या महिन्यात साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय युवा पंधरवाडानिमित्त जिल्हास्तरीय रेड रन स्पर्धा जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा सामान्य रुग्णालय, आर डी आय के महाविद्यालय बडनेरा व राष्ट्रीय सेवा योजना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने रेड रन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेची सुरुवात प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रीती मोरे, डॉक्टर प्रदीप नरवणे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी प्राध्यापक नकुल देशमुख, प्राध्यापक प्रीती देशमुख, प्रकाश शेगोकार जिल्हा पर्यवेक्षक उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. सदर स्पर्धेतील प्रथम व द्वितीय विजेत्याला या महिन्यात होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेली असून ते त्या स्पर्धेमध्ये भाग घेतील. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील महाविद्यालयामधील रेड रिबन क्लबच्या सदस्यांसोबतच इतर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रीती मोरे यांनी एच आय व्हीची संक्रमणाची तीव्रता कमी करण्यासाठी झालेल्या जनजागृतीमध्ये युवकांची भूमिका फार महत्त्वाची आहे असे सांगितले. यावेळी या स्पर्धेचे नियम, मार्ग आणि मार्गदर्शन प्राध्यापक अतुल पाटील यांनी केले. या स्पर्धेमध्ये पुरुष गटातून प्रथम प्रतीक गेडाम, आर डी आय के महाविद्यालय बडनेरा, द्वितीय जय पंचबुद्धे, आर्ट्स कॉमर्स आणि सायन्स कॉलेज अमरावती, तृतीय क्रिश राणे, आर डी आय के महाविद्यालय बडनेरा यांनी, तर महिलामध्ये प्रथम क्रमांक वैष्णवी वानखडे, आर डी आय के महाविद्यालय बडनेरा, द्वितीय पायल मगर्दे, केशरबाई लाहोटी महाविद्यालय अमरावती, तृतीय स्नेहल चव्हाण, तक्षशिला महाविद्यालय अमरावती यांनी मिळवले. सदर स्पर्धेसाठी पंच म्हणून प्राध्यापक शुभम सोनोने, ललित गावंडे, ओम गेडाम, नागेश बेलकर, सलोनी लव्हाडे तसेच यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.